नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला रोझ श्रीखंड बनवून दाखवणार आहे. जे गुलाब सिरप वापरून आपण त्याचं श्रीखंड बनवणार आहोत. खूप छान लागते हे श्रीखंड खायला आणि बनवायला देखील खूप टाईम नाही लागत. घरचं दही वापरलेलं आहे मी आणि घरच्याच दह्याने हे श्रीखंड बनवलेलं आहे. त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला चक्का बनवण्यासाठी पण दही ठेवायची गरज नाही आहे आणि तरीही छान असं हे श्रीखंड तयार होतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर चला आपण सुरुवात करूया रोझ श्रीखंड बनवण्यासाठी. तर एक चाळण घ्यायची आहे अशी गाळणी, त्याच्याखाली असा एक टोप ठेवलेला आहे मी. आता ह्याच्यावरती आपल्याला एक सुती कपडा टाकायचा आहे. तुमच्याकडे रुमाल असेल सुती किंवा कपडा असा असेल तो टाकायचा ह्याच्यामध्ये. आणि हे दही घेतलेलं आहे मी, हे अर्धा लिटर दुधाचं दही आहे, घरी लावलं होतं दही. तर आता आपण ह्याच्यामध्ये हे सगळं दही घालायचं आहे आणि या कपड्याला अशी आपण गाठ मारून घ्यायची आहे. पाणी आहे ते सगळं आपल्या दह्यातलं काढायचं आपल्याला असं पिळून. चक्का बनवताना पाणी सगळं निघालं पाहिजे दह्यातून. तर असं आपण दाबून काढून देऊया. आणि ह्या कपड्याची अशी आपण गाठ मारून घ्यायची आहे. या प्रकारे या दह्याच्या ह्याच्यावर आपण अशी एक प्लेट ठेवून द्यायची आहे. ह्याच्यावरती हे मी खलबत्ता ठेवत आहे असं या प्रकारे, म्हणजे आपलं ते दह्यातलं पाणी सगळं निघून जाणार आहे. आणि हे अर्धा तासच मी बाहेर ठेवणार आहे असं, कारण जास्त वेळ ठेवलं तर तो आंबट होऊ शकतो आणि हे घरचं दही आहे तर आंबट पण नाही आहे जास्त. तर हे मी अर्धा तास असं वजन ठेवून त्यातलं पाणी जे आहे ते काढून घेणार आहे. अर्धा तास झालेला आहे, आपण दह्यावरती असं हे पाणी काढण्यासाठी ठेवलं होतं चक्का तयार करण्यासाठी. तर हे बघा, ह्यातलं पूर्ण पाणी दह्यातलं हे बघा निघालेलं आहे आणि आपला छान असा चक्का तयार झालेला आहे. तर पाणी निघालेलं आहे चक्क्यामधलं, हे बघा. तर आपला चक्का छान असा आपला तयार झालेला आहे. तर एका गाळणीमध्ये आपण तो काढून घ्यायचा आहे आणि हा जो रुमालाला लागलेला आहे कपड्याला तो सगळा काढून घ्यायचा आहे या प्रकारे. तर ह्याच्यामध्ये मी 4 चमच साखर घालत आहे. साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये 4 चमच आपण साखर घालायची आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे पूर्ण चक्का आपला छान आपण गाळून घेऊया. चाळणीमध्ये गाळल्यामुळे का तो छान आता असं एकदम मऊ असं निघतो आणि स्मूथ असा चक्का आपला श्रीखंड तयार होतं. तर म्हणून आपण हे साखर घालून छान असं गाळून घ्यायचं आहे.
हे बघा ह्या प्रकारे असा तो, हे बघा खाली तो गाळणीच्या लागलेला आहे, तो मग नंतर आपण काढायचा आहे. पण असा वरून पहिला छान असा आपण चमचने तो असा हे करून घ्यायचा आहे, छान तो करून घेऊया आपण, असा गाळून घ्यायचा आहे. स्मूथ असा हा श्रीखंड आपलं तयार होतो. तर हे सगळं गाळून झालेलं आहे आपलं चक्का. तर बघा हे काय आहे ते आपण हे काढून घ्यायचं आहे पूर्ण, चाळणीला जे लागलेलं आहे ते असं आपण काढून घ्यायचं आहे श्रीखंड. छान असा स्मूथ असा श्रीखंड आपलं तयार झालेला आहे. बघा तुम्ही, पाव चमच मी वेलची घालत आहे, कुटून घेतलेली आहे ही वेलची. तर थोडे दाणे त्याचे दाताखाली आले तर छान लागतं श्रीखंड. 1 चमच मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट बारीक केलेले आहेत, पिस्ता, काजू आणि बदाम ते घालत आहे. हे बघा हे गुलाब सिरप आहे ते आपल्याला घालायचं आहे. तर मी याच्यामध्ये 2 चमच गुलाब सिरप घालत आहे आणि सगळं आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं हे रोज श्रीखंड तयार होणार आहे छान मस्त असं. बघा तुम्ही पाहू शकता त्याला कलर देखील छान आलेला आहे. ते छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर आता हे आहे ना 1 मिनटं छान असं आपण फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं श्रीखंड छान असं स्मूथ होईल, एकदम मलाईदार होईल. म्हणून हे 1 मिनटं छान असं फेटून घेऊया. तर आपलं हे रोज श्रीखंड तयार झालेलं आहे. बघा किती छान असं तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्व करायचं आहे. तर तयार झालेलं आहे आपलं रोज श्रीखंड. ह्याच्यावरती आपण थोडंसं गार्निश करायचं आहे. तर हे गुलाबाचं सिरप मी टाकत आहे वरती.
थोडे पिस्ता बदामाचे काप घालायचे आहेत या प्रकारे. गुलाबाच्या पाकळ्या ठेवूया आपण. छान दिसतात बघा तुम्ही. तर छान असं आपलं हे रोज श्रीखंड तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा. तर तुम्ही या गुढीपाडव्याला नक्की हे रोज श्रीखंड बनवून बघा, खूप छान लागतो खाण्यासाठी. तर तुम्ही बनवल्यानंतर कसा झाला तुमचा श्रीखंड हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कसा बनवला रोज श्रीखंड ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.